रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्यात. आता हे आउट होते ना. रेडी वहिनी? तळ्यात. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज. माते माते घालीन लोटांगण वंदेना चरण झाले, गेले का?
नाही.
मग काय झाले आता?
पडली.
पडली का? पडली कोणी ढकललं?
नाही.
मला कशाला ढकलत होते? वहिनी तुम्ही पडू नका बरं, आपल्याला स्टेज महागारी द्यायचा आहे त्यांना. हा ना, कसला टेम्पो पलटी झाला यांचा. या वहिनी असू द्या बिचारे, या या असू द्या, एक चान्स तुम्हाला. जाऊ द्या हो बिचारे बरोबर.
लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.